नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सायरा मुटकुळे. आज आम्ही अ, आलो आहेत आडोळी गाव, जिल्हा वाशिम, तालुका वाशिम. तर इथं आल्याच्या नंतर जे आपले शेतकरी आहेत त्यांनी अ, सोयाबीन आणि हळद असे आंतरपीक घेतलेलं आहे व या आंतरपिकामध्ये आपली फवारणी व ड्रिचिंग केलेली आहे. तर यांना जे काही अनुभव आला आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूयात आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपला परिचय द्या, नाव, गाव, पत्ता.
श्रीराम ज्ञानबाई डोळे, मुक्काम पोस्ट आडोळी, तालुका जिल्हा वाशिम.
तर अ, तुम्हाला मल्टीप्लायर कुणी दिलं आणून?
अं, मसूरकर साहेबांनी मल्टीप्लायर दिलं आणि चार पाच दिवस झाले मी याच्यावर एक सोयाबीनवर फवारणी केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हळदीवर बी फवारणी, म्हणजे सोयाबीन आंतरपिकाच्या दोन्हीवर फवारणी झाली.
हम्म, हम्म.
झाल्याच्या नंतर माझी फवारणीच्या अगोदर हळद पिवळी होती आणि मला वाटलं की बाबा हुमणी पडली असेल पावसानं, म्हणून मी की तीन चार हजार रुपयाचं हुमणीचं औषध आणलं आणि दोन तीन दिवसांनं पाहिलं तर माझ्या हळदीनेही बिलकुल एकदमच हिरवेगारपणा आला आणि सोयाबीनने बी आपण पाहू शकता एकच नंबरचं, आणि शेजाऱ्याला पाहू शकता बिगर मल्टीप्लायरची आणि आपली मल्टीप्लायरची पहा.
हम्म. हम्म. तर आता हे सोयाबीन आणि या सोयाबीनमध्ये अ, पेरणी सेमच आहे का?
सेम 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 भावाचाच वावर येते.
पेरणी सेम दिवसाची आहे, फक्त यामध्ये मल्टीप्लायरचा स्प्रे घेतलेला आहे आणि यामध्ये मल्टीप्लायरचा स्प्रे घेतलेला नाही. हा डिफरन्स तर यांना कळून चुकला. तर अ, थोडक्यात तुम्हाला संतुष्ट आहात मल्टीप्लायर वापरून?
मल्टीप्लायर संतुष्ट म्हणजे मी धन्यता मानतो की मल्टीप्लायरने एक तर माझा आर्थिक जे बजेट असते माझ्या कुटुंबाचं ते व्यवस्थित ठेवलं, को कुठे जर कोळमळलं नाही आणि माझं पीक चांगलं आहे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न होणार, हे मला अनुभवच आहे याचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता सोयाबीन मधील फरक, शेंगाचा माल सुद्धा पकडलाय, फुलं पण चांगल्या पद्धतीत आहे, हे बघा शेंगा. आणि तसंच आपण दुसऱ्या अ, सोयाबीन सुद्धा बघू शकता आणि हळदीमध्ये पण बघू शकता, तर किती फरक आहे. तर तर अ, थोडक्यात तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मी सांगा सांगू इच्छितो की शेती करत असताना की माझे शेतकरी बांधव जे बा बाजारपेठेमधले महागाडे खतं आणतात, फर्टिलायझर आणतात, हे कुठेतरी आपण कमी केलं पाहिजेत.
हम्म.
आणि जे जैविक आहे की मल्टीप्लायर, हे मल्टीप्लायर एकदा वापरून तर पहा ना, का लई मोठी याची किंमत नाही आहे की शेतकऱ्याला प परवडणार आहे, त्याच्या खिशाला परवडणार आहे आणि भरघोस उत्पन्न देणारा रिझल्ट बी चांगला आहे ना.
बरं, तुम्ही मल्टीप्लायर वापरलं तर तुमचं रासायनिक खतं तुम्ही कमी केले तर त्यामध्ये काही फरक वाटला का? कमी केलं तर?
काहीच नाही, काहीच नाही. रासायनिक खताचा मला कुठे तुटवडा भासलेला नाही.
हम्म, हम्म.
वास्तविक मी दीड एकराला वीस वीस झिरो तेरा दिलेला आहे, एकच बॅग दिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
नाहीतर याच्या अगोदर मी चार पाच बॅगी द्यायचो, तरी तितका इतका फरक दिसेना नक्की का क्वालिटी माझी नाही.
ओके. म्हणजे तुम्ही केमिकल खर्च सुद्धा कमी केला आणि उलटी तुमची क्वालिटी सुधारली.
हो, एक एक नंबरची हे पाहू शकता ना तुम्ही, याची क्वालिटी सांगते ना.
ओके. हो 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 सर, हो सर, धन्यवाद सर.
हो.